शुभविवाह या मालिकेच्या दोन मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली आता इकडे गायकवाडांना असा काही पुरावा सापडलाय आणि तो पुरावा सापडलाय तो म्हणजे एकदम जबरदस्त. अमोलीचा फोटो दाखवून ज्या वेळेला त्या बाईला सत्य विचारलंय त्यावेळेला तिने जो काही खुलासा केलाय तो खुलासा एकदम भयंकर आहे. हा खुलासा काय आहे, त्या बाईने काय सांगितलं, त्यानंतर गायकवाडांनी काय ॲक्शन घेतली, बाईच्या घरीमध्ये काय सापडलं, सगळं सगळं पाहू. इकडे आकाश सांगत असतो, हे बघ मला असं वाटतंय की गायकवाड जर का या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितपणे त्यांचं काम करतायत तर तू तिकडे जाऊन उगाचच स्वतः का त्रास करून घेतेस. यावरती भूमी सांगते, प्रश्न आपल्या बाळाचा आहे, आपल्या बाळासोबत काय झालं होतं, कसं झालं होतं हे जोपर्यंत मला नीट समजत नाहीये ना आकाश, तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. मला बाळाच्या बाबतीत आता कोणतीही अजिबात रिस्क घ्यायची नाहीये. आकाश म्हणतो, ठीक आहे, मी आहे तुझ्या पाठीशी, पण ज्या वेळेला तुला कोणतीही माझी मदत लागेल त्यावेळेला तू या सगळ्यामध्ये मला सांगशील, बरोबर ना? यावरती भूमी म्हणते, आकाश तू माझ्या पाठीशी आहेस ना, म्हणूनच तर या सगळ्यामध्ये आता मला खूप आधार वाटतो, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये मी आता कधीच कोलमडून गेले असते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश निघून जातो आणि भूमी विचार करते, आकाश एक ना एक दिवस तुला माझं म्हणणं पटणार आहे, कारण ज्या वेळेला मी तुझ्यासमोर सत्याचा उलगडा करेन ना तेव्हा तुला समजेल की माझी बाजू खरी आहे आणि तेव्हा तुला कळेल की मी जे काही बोलत होते ते सुद्धा खरं आहे. असं म्हटल्यावर ती भूमी आता इकडे गायकवाडांना फोन करून त्या नर्सच्या लोकेशनवरती पोहोचत असते आणि गायकवाड बोहारणीच्या लोकेशनवरती जाणार असतात. तोपर्यंत रागिणीने तिच्या खबरीला बोहारणीच्या आता लोकेशनसाठी सांगितलेलं असतं. त्यावर तो म्हणतो, मॅडम आत्ता मी तुम्हालाच तर कॉल करणार होतो, त्या बोहारणीचं लोकेशन मला भेटलेलं आहे. त्यावर ती रागिणी सांगते, मग मला कधी उद्या कळवणार होतास का? यावर तो म्हणतो, नाही मॅडम, अहो आत्ताच तर मी तुम्हाला फोन करणार होतो, पण तितक्यात तुमचाच कॉल आला, त्यामुळे फोन करायचं राहूनच गेलं. मी तुम्हाला लोकेशन पाठवलंय, तुम्ही लवकरात लवकर त्या लोकेशनवरती पोहोचा. असं म्हणत असताना इकडे आता लगेचच तो लोकेशन पाठवतो आणि लोकेशन पाठवल्यावरती रागिणी त्याला आता सांगते, ठीक आहे मी त्या ठिकाणी पोहोचती आहे, अजून काही माहिती मिळाली तर मला कळव. असं म्हणत ती आता फोन ठेवते आणि ती विचार करते, ताबडतोब त्या लोकेशनवरती पोहोचायला पाहिजे, पोलीस तिकडे पोहोचेपर्यंत मला तिकडे आधी पोहोचायला पाहिजे, नाहीतर नाहीतर खूप मोठी गडबड होऊ शकते. असं म्हणत ती आता ताबडतोब त्या लोकेशनवरती पोहोचण्यासाठी निघत असते आणि त्याच वेळेला ती विचार करते, काहीही झालं तरी पोलिसांच्या आधी मी पोहोचेन. आणि ज्या वेळेला तिला आता आजी म्हणते, रागिणी अगं आत्ता कुठे निघालीस? रागिणी म्हणते, आई अगं दोनच मिनिटात मी आले, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. त्यावरती आजी सांगायला लागते, अगं सणासुदीचं असं बाहेर जाऊ नये. रागिणी म्हणते, आई ऐक ना, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, खूप प्रॉब्लेम होईल जर मी गेले नाही तर. असं म्हणत रागिणी आजीला आता अजिबात जुमानत नाही आणि ताबडतोब ती या सगळ्यामध्ये आता तिकडून जायला निघते. आजीला कळतच नाहीये की नक्की हिचं काय चाललंय. रागिणी म्हणते, मला थांबवू नकोस प्लीज, मला थांबवू नकोस, मला जाऊ दे. आणि धावत पळत रागिणी निघते. बरं, धावत पळत ज्या वेळेला रागिणी निघते त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता भूमी पण बाहेर पडायला निघाली असते. भूमी निघालेली असते त्या नर्सच्या लोकेशनवरती. ज्या वेळेला भूमी आता नर्सच्या लोकेशनवरती निघते आणि त्याच वेळेला आता इकडे आजी म्हणते, अगं भूमी तू कुठे चाललीस? भूमी म्हणते, आजी आज माझं खूप महत्त्वाचं काम आहे, आज तुम्ही मला अडवू नका. असं म्हणत आजीच्या आता भूमी पण रागिणीच्या मागोमाग निघते. पण त्याच वेळेला भूमी आता तिकडे पाहते तर रागिणी भूमीला पाहून लपलेली असते. आपल्या गाडीच्या मागे आता रागिणी लपते. भूमी साधारण इकडे तिकडे पाहते, तिला अंदाज येतो की रागिणी इकडे लपून बसले म्हणजे ती कुठेतरी चाललेली आहे हे मात्र नक्की. पण ती कुठे चाललेली आहे तिला कळत नाही. पण सध्या भूमीला या सगळ्यामध्ये विचार करण्यासाठी वेळ नसतो, कारण भूमीला जायचं असतं ते म्हणजे आता तिच्या लोकेशनवरती नर्सच्या, जेणेकरून काय बाळाची माहिती मिळेल का. रागिणी विचार करते, ही कुठे गेली असेल, म्हणजे आता मी काय करू, हिचा पाठलाग करू, हिचा पाठलाग करून या सगळ्यामध्ये आता हिच्या मागावर मी जाऊ की मला जे बोहारणीचं लोकेशन मिळाले त्या लोकेशनवरती जाऊ, नक्की काय करू काय करू, आता तिला काहीच कळत नसतं. नाही नाही, हिचा पाठलाग करणं इतकं महत्त्वाचं नाहीये, ही कुठेही पोचली तरी हिला काहीही मिळणार नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता हिला काहीही मिळालेलं नाहीये. त्यामुळे मी ताबडतोब बोहारणीकडे जाते आणि ते जे काही तिच्याकडे दुपटं आहे ते दुपटं मी पहिलं घेते, बाकी सगळ्या गोष्टी मला नंतर करता येतील, पण ते दुपटं राहिलं ना तर माझ्या विरुद्ध खूप मोठा पुरावा सापडेल. असं म्हणत ताबडतोब लगेचच रागिणी आता तिकडून निघते आणि बोहारणीच्या घरी जायला निघते. तोपर्यंत गायकवाड भूमीला फोन करतात. भूमीला फोन केल्यावरती गायकवाड सांगतात, हॅलो तुम्ही कुठे आहात भूमी मॅडम? भूमी सांगते, मी नर्सच्या लोकेशनवर निघाले. गायकवाड सांगायला लागतात, मी ना मी बोहारणीकडे निघालेलो आहे, पण ना बोहारणीचं आणि नर्सचं लोकेशन हे फक्त शंभर किलोमीटरच्या अंतरावरती आसपास आहे आणि त्यामुळे एकाच ठिकाणी आपण बहुतेक पोहोचू. भूमी म्हणते, काय तुम्ही आत्ता मला बोलताय हे? यावरती ते सांगतात, अहो मी मगाशी ते सगळं हे करण्यात बिझी होतो ना, आत्ता ज्या वेळेला मी इकडे निवांतपणे बसलो ना तेव्हा माझ्या लक्षात आलं की ते लोकेशन एकच आहे. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, ठीक आहे, मग तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये आता तिकडे पोहोचते आणि आता त्याच वेळेला तुम्ही पण तिकडे पोहोचाल. तुम्ही तिकडे पोहोचा तोपर्यंत नर्सची काय माहिती मिळते, तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये काही मदत मला तुमची मदत लागली तर मी नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करीन. यावरती गायकवाड सांगायला लागतात, हे बघा मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही तिकडे पोहोचा आणि माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. जर तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहिला नाहीत ना तर गडबड होऊ शकते. असं म्हटल्यावर भूमी सांगते ठीक आहे, मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहीन. आणि भूमी विचार करते, आई योगेश्वरी आज काहीही झालं ना तरीसुद्धा मला त्या लोकेशनचं म्हणजे त्या लोकेशनवरती नर्सच्या काहीतरी मिळू दे, मला काहीतरी मिळू दे, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता मला तिकडे गेल्यावरती त्या नर्सकडून माहिती मिळेल. तोपर्यंत आता इकडे गायकवाड आलेले असतात. गायकवाड आलेले असतात ते म्हणजे त्या बोहारणीच्या इकडे. बोहारणीचं लोकेशन गायकवाडांना मिळालेलं असतं आणि ते शोधत शोधत तिकडे येतात. बोहारणीच्या घराचं दार वाजवलं जातं. दार वाजवल्यावरती मग आता इकडे ती तो अमोलीचा फोटो दाखवतात. अमोलीचा फोटो दाखवल्यावरती मग आता इकडे ते सांगतात की या बाईंच्या इथे आता तुम्ही काम करायचात का? यावरती ती म्हणते हो, म्हणजे या एरियामध्ये तुम्ही जायचात का? त्यावरती सांगते हो हो, मी या बाईंच्या इथे सुद्धा कपडे घेण्यासाठी जायचे, यांची कामवाली मला कपडे द्यायची. असं म्हटल्यावरती आता इकडे गायकवाड सांगायला लागतात, मग मला एक सांगा, काही दिवसापूर्वी यांच्या इथून तुम्हाला दुपटं मिळालं होतं? यावरती आता इकडे ती सांगते हो हो, मला दुपटं मिळालं होतं. त्यावरती गायकवाड म्हणतात मग ते दुपटं तुम्ही कुठे कपडे विकता तिकडे विकून टाकलं नाहीत का? यावरती म्हणते नाही हो साहेब, दुपटी आहेत ना ती कधी मधीच मिळतात, म्हणून तर ते दुपटं माझ्या लक्षात राहिलं ना, आणि ही दुपटी कधी मधी भेटतात त्यामुळे ती स्पेशल असतात, मग ती आम्ही अशी देत नाही, ते मी माझ्याकडेच ठेवलं होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात तुम्ही ते दुपटं मला देऊ शकाल का? यावरती ती म्हणते का नाही, मी ते दुपटं तुम्हाला नक्कीच देऊ शकते. असं म्हणत ती आता नर्स ताबडतोब आपल्या घरचं दुपटं शोधायला लागते. ज्या वेळेला ती ते दुपटं शोधत असते त्यावेळेला अचानकपणे तिच्या लक्षात येतं की तासाभरापूर्वी आपल्या रूममध्ये असलेलं दुपटं हे अचानकपणे गायब झाले. आणि ती म्हणते अरे इथे तर मी दुपटं ठेवलं होतं, मग ते दुपटं कुठे गेलं? तिला आता जबरदस्त धक्काच बसतो. आणि गायकवाड म्हणतात काय काय झालं, कुठे आहे ते दुपटं? यावरती आता मात्र ती सांगायला लागते अहो दादा ऐका ना, म्हणजे आता खूप मोठी गडबड झाली, म्हणजे मी ज्या वेळेला इकडे आता होते ना तर इथे दुपटं होतं तासाभरापूर्वी, मी इथून आत्ता थोड्या वेळापूर्वी बाहेर गेले, मग ते दुपटं गायब झालं का? यावरती ते गायकवाड चिडतात आणि हे बघा तुम्ही आम्हाला या सगळ्यामध्ये अडकवू नका, खोटं बोलताय ना तुम्ही, आम्ही यायच्या आधीच तुम्ही दुपटं गायब केलं ना. ती सांगते नाही हो, असं काय करताय तुम्ही, माझ्यावरती जरा तरी विश्वास ठेवा, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी या सगळ्यामध्ये आता अजिबात अजिबात खोटं बोलत नाहीये, मी नाही खोटं बोलत, खरंच सांगते. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये बोलायला लागते. गायकवाड म्हणतात मग असं तासाभरामध्ये दुपटं कसं काय गायब झालं? ती सांगते मग ज्या वेळेला मी कामासाठी बाहेर गेले होते ना तेवढ्या वेळात माझ्या घरात कोणीतरी येऊन ते दुपटं घेऊन जाण्याची शक्यता आहे, नाहीतर आत्ता मी बाहेर पडायच्या आधी ते दुपटं इथेच होतं.
गायकवाड तिला दमदाटी करतात, दम देऊन बघतात की ही काय लपवती आहे का, पण तिला खरंच काही माहीत नसतं आणि ती खोटं काही बोलतच नसते. आणि त्याच्यामुळे आता गायकवाडांना तिच्याकडून बाकी काही काही म्हणजे माहिती मिळणं शक्यच नसतं. मग ते सगळं चालू असताना इकडे आता आपल्याला दाखवलं तर फ्लॅशबॅकमध्ये की रागिणीने ते दुपटं ऑलरेडी पळवलेलं असतं. रागिणी हाशहुश करत तिकडून निघालेली असते आणि आता थोड्याच वेळापूर्वी आता रागिणी तिकडे आलेली असते. तोपर्यंत इकडे आता भूमी गायकवाडांना फोन करत असते. गायकवाड बाहेर येतात आणि शी, काय झालं हे सगळं, थोड्या वेळासाठी चुकामुक झाली. त्यावेळेला भूमी म्हणते मी या नर्सच्या लोकेशनवरती पोहोचलेली आहे, पण इथून सुद्धा मला तुमचे पोलीस दिसत आहेत, काही गडबड आहे का? त्यावरती मग आता गायकवाड म्हणतात सॉलिड गडबड झालेली आहे. भूमी म्हणते काय झालं? त्यावरती गायकवाड सांगतात मी त्या बोहारणीच्या लोकेशनवरती तर पोहोचलेलो आहे, पण त्या बोहारणीच्या लोकेशनवरती पोहोचल्यावरती अहो तिच्याकडे तासाभरापूर्वी दुपटं होतं असं ती म्हणते, पण त्यानंतर त्यानंतर मग आता तिच्याकडे दुपटंच नाहीये असं ती म्हणते आहे. म्हणजे कोणीतरी मुद्दाम ते दुपटं आता तिच्यापासून लपवून टाकलंय किंवा ते दुपटं तिच्याकडून हिरावून घेतलंय असं म्हटल्यावर ती भूमी सांगते म्हणजे म्हणजे हे कोणीतरी मुद्दाम करतंय का? त्यावरती मग आता गायकवाड म्हणतात हो, ज्याला कुणाला असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये आता ते दुपटं तुम्हाला मिळू नये किंवा ती क्षितिजाबद्दलची सगळी माहिती आपल्याला कळू नये, कदाचित या सगळ्यामध्ये त्या लोकांनी हे सगळं केलेलं असेल असं म्हटल्यावरती मग आता इकडे जबरदस्त धक्का बसतो भूमीला. म्हणजे कुणीतरी आहे, कुणीतरी आहे जे या सगळ्यामध्ये आता आपल्याला या सगळ्यामधून वेगळं करण्याचा म्हणजे आपल्याला त्या ह्या सगळ्या केसपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करतायत असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये ती सांगायला लागते म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे, माझ्या मुलीबद्दलचं काहीतरी वेगळं सत्य आहे असं म्हटल्यावर ती मग मात्र आता ती सांगायला लागते ठीक आहे मी पोहोचते तिकडे. इकडे तोपर्यंत गायकवाड त्या लोकेशनवरून निघालेले असताना भूमीसुद्धा रिक्षेने निघालेली असते, पण त्याच वेळेला इकडे आता रागिणी ते दुपटं घेऊन निघते. ॲक्च्युली काही वेळापूर्वीच रागिणी त्यांच्या घरात गेलेली असते आणि फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला रागिणीच्या हातात दुपटं कसं आलं ते आठवतं. रागिणी या सगळ्यामध्ये आता ते दुपटं ज्या वेळेला घेण्यासाठी तिच्या घरात जाते आणि त्यावेळेला तिला आता ते लोकेशन मिळतं. लोकेशन मिळाल्यावरती नेमकं रागिणीचं नशीब चांगलं म्हणायचं की भूमीचं वाईट, तर तिला आता ती घरात नसताना नेमकी ती पोहोचते. पोहोचल्यावरती ती ताबडतोब आता दार उघडते, दार उघडून आतमध्ये जाते आणि सगळीकडे शोधाशोध करायला लागते. ज्या वेळेला सगळीकडे शोधाशोध करते आणि त्याच वेळेला नेमकं तिला ते दुपटं सुद्धा भेटतं जे दुपटं आता तिला हवं असतं. त्याच्यावरती हॉस्पिटलचा लोगो एम्ब्रॉयडरी केलेला असतो आणि तो लोगो एम्ब्रॉयडरी असलेला त्याच्यावरूनच ओळखू येणार असतं की हे दुपटं त्या हॉस्पिटलचं आहे ज्या हॉस्पिटलमध्ये भूमीची डिलिव्हरी झाली होती. याच्यावरून हे लक्षात येणार होतं की भूमीचीच ती मुलगी आहे आणि म्हणून रागिणी ते दुपटं चोरते.
आणि तिकडून खूप खुश होते आणि पळून जाते. इकडे भूमीसुद्धा त्याच रोडनी चाललेली असते. भूमी परत घरी निघालेली असते, पण तेव्हाच तिची रिक्षा बंद पडते. इकडे रागिणी ज्या वेळेला ते दुपटं घेऊन चाललेली असते त्यावेळेला तिला पोलिसांच्या व्हॅनचा आवाज येतो. पोलिसांच्या व्हॅनचा सायरन आल्यावरती मग ताबडतोब आता इकडे ती लपून बसते. तोपर्यंत उदास झालेली भूमी या सगळ्यामध्ये आता इकडून निघालेली असते आणि तिची रिक्षा बंद पडलेली असते. ती आई योगेश्वरीचा धावा करत असते. इकडे तोपर्यंत रागिणीच्या पुढ्यामध्ये एक मोठा साप आलेला असतो आणि रागिणी चांगलीच गडबडते. भूमीची रिक्षा बंद पडते म्हणून भूमी त्या रिक्षेमधून उतरते आणि तो माणूस सांगतो, ओ ताई, मला वाटते इथून थोडंसं अंतरावरती तुमचं लोकेशन आहे, तुम्ही जाऊ शकता, कारण माझी रिक्षा काही चालू होईल असं मला वाटत नाही. रागिणीच्या समोर तो साप असतो. काय करू काय करू, या सापापासून कसं वाचू आणि काय करू या सापाचं, असं म्हणत ती आता विचार पड पडलेली असते. काय करायचं म्हणून तिथेच थांबते. तोपर्यंत भूमी आता आई योगेश्वरीचा धावा करत असते. आई योगेश्वरीचा धावा करत ती सांगत असते, आई योगेश्वरी, अजून माझी किती परीक्षा बघशील? माझा हेतू शुद्ध आहे, माझं जे काही वागणं आहे ते सच्च आहे. मी कधी कुणाला दुखावलेलं नाहीये, मी कधी कुणाला या सगळ्यामध्ये त्रास दिलेला नाहीये आणि तरीसुद्धा तरीसुद्धा जर का माझ्या बाळाच्या बाबतीत काही चुकीचं होत असेल तर मला का नाही कळत आहे? मला या सगळ्यामध्ये कळायला पाहिजे ना की काय नक्की माझ्या बाळाचं सत्य आहे. आई योगेश्वरी, जर का माझी श्रद्धा, माझी भक्ती आणि माझी माझ्या मुलावरचं प्रेम खरं असेल तर काहीतरी मला तू क्लू देशील, मला काहीतरी समजेल. असं म्हटल्यावरती आता इकडे मानसी इकडे आता भूमी रडत रडत चाललेली असते आणि त्याच वेळेला आई योगेश्वरीची पालखी आलेली असते. रागिणी आता विचार करते की ह्या सगळ्यामधून सुटण्यासाठी मला ताबडतोब आता इथून निघायला पाहिजे. मग रागिणी काय करते, या सगळ्यामध्ये आता तो साप दिसल्यामुळे ते दुपटं तिकडेच टाकते आणि धावत पळत ते आपला जीव वाचवत तिकडून निघून जाते. ज्या वेळेला ती निघते त्यावेळेला दुपटं बरोबर खाली पडलेलं असतं आणि दुपटं खाली पडून तिथे आता खाली ते साप निघून जातो. सापाने बरोबर आधीच्या वेळेला सुद्धा ज्या वेळेला काही गुंड काही गुंड आता इकडे ज्या वेळेला क्षितिजाला एका जेवायला एका गुंडाला विकायला चाललेले असतात त्याच वेळेला त्याच वेळेला त्या सापाने एंट्री केलेली असते. आणि त्याच वेळेला आता तिकडे आत्ता सुद्धा ज्या वेळेला ते दुपटं रागिणी घेऊन चाललेले असते तेव्हा पण साप तिकडे आलेला असतो. जबरदस्त एक एक करत सापाने आता रागिणीला बरोबर धडा शिकवलेला असतो. भूमी त्या रस्त्याने चाललेली असते, आई योगेश्वरीचा धावा करत असते. तितक्यात एक मुलगी येते, भूमीला धडकते. भूमीला sorry sorry madam, sorry sorry, माझं ना तुम्हाला धक्का द्यायचा हेतू नव्हता, चुकून धक्का लागला मॅडम, सॉरी सॉरी असं म्हणायला लागते. त्यावरती भूमी तिला आता सांगायला लागते नाही नाही असं म्हणत भूमी ज्या वेळेला तिच्याशी काही बोलणार, तिला काही सांगणार तोपर्यंत ती आपोआप एकटीच खाली वागते आणि जिथे दुपटं पडलेलं असतं तिथेच नेमकी पिशवी पडलेली असते. त्या पिशवीमध्ये ती आता तिकडचं सामान टाकायला लागते. तोपर्यंत भूमीचं खाली लक्ष नसतं, कारण तिकडे आई योगेश्वरीची पालखी आलेली असते. आई योगेश्वरीचा उदो उदो, आई योगेश्वरीचा उदो उदो असं म्हणत आई योगेश्वरीची पालखी चाललेली असते. मग भूमी त्या पालखीकडे पाहते, पालखीकडे पाहत आता नमस्कार करायला लागते आणि या सगळ्यामध्ये आता भूमी मा पालखीकडे पाहत असताना ती चुकून ते दुपटं सुद्धा भूमीच्या ह्याच्यामध्ये टाकून देते. भूमीच्या पिशवीत ते दुपटं टाकल्यावरती ती सॉरी म्हणून ती पिशवी भूमीच्या हातामध्ये देते. भूमी ती पिशवी हातात घेते आणि पुन्हा एकदा घरी जाते. आई योगेश्वरीकडे जी भूमीने मदत मागितलेली असते ती मदत आई योगेश्वरीने भूमीला देऊ केलेली असते. भूमीला तिचं दुपटं परत दिलेलं असतं. आता ते दुपटं भूमीच्या हातात सेफ घरी असतं, तिच्या लॉकरला असतं. तोपर्यंत भूमी घरी येते आणि आकाशने तिला सरप्राईज म्हणून अनेक मुलांना खेळायला, बागडायला, भूमीसोबत वावरायला बोलवलेलं असतं, जेणेकरून भूमीचा मूड चांगला होईल. भूमी या सगळ्या ट्रॉमामधून चाललेली आहे तर तिचा मूड बऱ्यापैकी बरा व्हावा या कारणासाठी आता इकडे बऱ्याचशा मुलांना बोलवलेलं असताना तिकडे नालायक पौर्णिमा येते आणि काय करताय तुम्ही, तुम्ही या बाईसोबत खेळू नका, ह्या बाईने काय केलंय तुम्हाला माहिती आहे? आकाश म्हणतो गप्पा बस पौर्णिमा. पौर्णिमा म्हणते ही बाई स्वतःच्या मुलाला पण सोडत नाहीये, स्वतःच्या मुलाला सुद्धा हिने जन्मल्या जन्मल्या खाऊन टाकलं. यावरती आकाश चिडतो, पौर्णिमाला रागवतो आणि थोबाड फोडून पौर्णिमा काही बोलू नकोस. पौर्णिमा म्हणते मी गप्प बसणार आहे का, तुम्ही किती काही बोललात तरी, असं म्हणत पौर्णिमाचे चाळे चालूच असतात.